कॉंग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप असे चार पक्ष राज्याच्या राजकारणात. आज शिवसेनेचे दोन गट झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट झाले, पण कुळ आणि मूळ काढलं तर सातारा असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्याने फक्त भाजपचाच मुख्यमंत्री राज्याला द्यायचा राहिलाय. चव्हाण साहेब कॉंग्रेसमधून पहिले मुख्यमंत्री, शरद पवार साहेब मूळचे सातारा जिल्ह्यातले, ते मुख्यमंत्री झाले, पुढे राष्ट्रवादी झाली. बाबासाहेब भोसले मूळचे साताराचे, ते कॉंग्रेसमधून मुख्यमंत्री झाले, पुढे ते सेनेत गेले. prithviraj chavan कॉंग्रेसकडून मुख्यमंत्री झाले आणि आता एकनाथ शिंदे जे स्वतःच्या शिवसेनेत गेले आणि मुख्यमंत्री झाले. एखादा जिल्हा मंत्रिपदासाठी भांडत असताना साताऱ्याच्या वाटणीला येणारी मुख्यमंत्रीपद हा सखोल अभ्यासाचा विषय ठरू शकतो. तर असाच हा सातारा जिल्हा ज्याला आज आपला आपला वाटतो त्याला तो कधीही चकवा देऊ शकतो. जसं सर्वसमावेशक राजकारण इथं आहे तसं भूगोल देखील इथं आहे. म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस असणारा महाबळेश्वरसारखा पट्टा याच जिल्ह्यात आणि कमी पावसाचा म्हसवड पण याच जिल्ह्यात असो. तर सातारच्या 8 जागांवरचा चकवा यंदा कुणाला बसतोय, कसा बसतोय, कुठनं कुणी जोर लावलाय आणि पवारांच्या मागं हा जिल्हा राहतोय की जातोय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कराडमध्ये 2, सातारा परिसरात 2 असे 4 मतदारसंघ. साताऱ्याच्या पश्चिमेला जास्त पावसाच्या परिसरात पाटण, वाई हे 2 मतदारसंघ. साताऱ्याच्या पूर्वेला आणि कमी अधिक दुष्काळ असणारे फलटण आणि माणखटाव हे 2 असे एकूण 8 मतदारसंघ. या जिल्ह्यात प्रत्येक भागाचा वेगळा नेता आणि प्रत्येक भागात चालणारा वेगळा नेता असं इथलं गणित. पण एक खासियत इथली पक्की, प्रत्येक नेता आपापल्या पक्षातल्या नंबर 1 सोबत कनेक्ट असणारा. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण थेट नंबर 1 गांधी फॅमिलीशी कनेक्ट, अतुल भोसले, उदयनराजे, शिवेंद्रराजे, रणजित निंबाळकर आणि गोरे हे थेट राज्यातल्या नंबर 1 असणाऱ्या फडणवीसांशी कनेक्ट, रामराजे निंबाळकर, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे हे थेट पवार साहेबांसोबत कनेक्ट, तर देसाई थेट शिंदेंना कनेक्ट. म्हणजे इथं आदले मधले नेते नाहीत, थेट नंबर 1 सोबत कनेक्ट होणारे नेते. साहजिकच इथला निकाल राज्यात नंबर 1 ठरू पाहणाऱ्या प्रत्येक नेत्यासाठी प्रतिष्ठेचा. आता साताऱ्याची सुरुवात करूया कराडातून. कराडमध्ये उत्तर दक्षिण असे 2 मतदारसंघ. दक्षिणेत पृथ्वीराज बाबा आणि उत्तरेत बाळासाहेब पाटील हे दोन्ही खमके नेते. एक मुख्यमंत्री राहिलेले तर एक मंत्री राहिलेले. आई वडिलांच्या राजकारणाची पुण्याई दोघांच्या मागे. पण या दोन्ही नेत्यांची यंदाची फाईट भाजपच्या विस्थापितांसोबत. मनोज घोरपडेंच्या मागे यंदा भाजप आहे, पण भाजप या भागात म्हणावी अशी नाही. लोकल गटावर घोरपडेंची पॉवर कळणार, पण ही जागा फाईटमध्ये आहे. कराड दक्षिणेत 2 महिन्यापासून बाबा अडचणीत अशा बातम्या सुरू झाल्या. पृथ्वीराज चव्हाण पडतील असं बोललं गेलं, पण शेवटी कृष्णेचं पाणी नेत्याला मोठा नेता करण्यात माहीर. आता दरवेळीसारखं इथं पृथ्वीराज बाबा पडणार हे राजकारण चालू झालंय, पण निकाल दरवेळीसारखाच पृथ्वीराज चव्हाणांच्या बाजूने लागेल असं बोललं जातंय. पण कराड शहराचं दोन्हीकडं वातावरण टफ आहे का, तर आहे. आता सातारा शहराजवळचे 2 मतदारसंघ, एक सातारा आणि दुसरा कोरेगाव.
सातारा आणि शिवेंद्र बाबा हे समीकरण फिक्स. उदयनराजे पण पैरा फेडण्याच्या तयारीला लागलेत. कोरेगावमध्ये महेश शिंदेंचं काम आणि शशिकांत शिंदेंचा तुटलेला कनेक्ट धनुष्यबाणाच्या पथ्यावर पडणारा. झालंय असं की महेश शिंदेंनी गावागावात मोक्कार निधी सोडला. हा निधी टॅकल करणं शशिकांत शिंदेंना अवघड जाताना दिसतं. त्यात लोकसभेतल्या पराभवानंतर शशिकांत शिंदेंची गाडी कच खातीये का हा प्रश्न पडताना दिसतोय. निधीचं आणि पैशाचं गणित सध्या तरी महेश शिंदेंना फॉर्माट ठेवतंय असं बोललं जातंय. सातारच्या दोन जागांनंतर पश्चिम भागातल्या दोन जागा लागतात, त्या म्हणजे पाटण आणि वाई. पाटणमध्ये पाटणकरांना तिकीट मिळालं नाही, ते मिळालं कदमांच्या मशालीला. तर वाईमध्ये भोसले काय तुतारीकडे आले नाहीत, पर्यायानं सक्षम उमेदवार पवारांना मिळाला नाही अशा चर्चा सुरू झाल्या. म्हणून या जागा वन साइड झाल्या का तर नाही, काही अपक्षांवर रुमाल टाकण्याची खेळी झाली आहे, त्यात पाटणकर असल्याचं बोललं जातंय. दोन गटात असलेल्या विभागणीत पाटणकर देसाईंवर नाराज असलेली मतं वळवू शकले नसते. अशावेळी शिवसैनिकांची मतं कदमांकडे शिफ्ट करून पाटणकरांचा डाव सेफ करण्याचा खेळ पवारांकडून करण्यात आल्याचं बोललं जातंय. वाईच्या बाबतीत भोसले हाताला लागतील असा अंदाज फोल ठरला, पण इथून अरुणादेवी पिसाळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. घराण्याची जुनी लिगसी आणि नवा चेहरा ही गोष्ट इथं चकवा देणारी ठरू शकते असं बोललं जातंय. आता पूर्व साताऱ्याचे दोन मतदारसंघ. पश्चिम साताऱ्यात पाणी जास्त म्हणून ओरड असते आणि पूर्वेकडे पाणी कमी म्हणून ओरड असते. फलटण आणि माणखटाव हे दोन मतदारसंघ लोकसभेला माढा मतदारसंघात येणारे. माढा आणि अमक्या तमक्याला गाडा हे समीकरण इथं ठरलेलं. म्हणजे काय तर कोणाला आणायचं म्हणून इथं मतदान होत नाही, कोणाला पाडायचं हे ठरवून इथं मतदान होतं. आणि या राजकारणात कोणाचा पण गेम होतो. फलटणचं कसं तर रणजित निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर ही टशन. रामराजे निंबाळकर आपल्या करामती राजकारणासाठी प्रसिद्ध. आता दादांसोबत गेलेले रामराजे महायुतीसोबतच राहिले असते तर पवारांना इथून उमेदवारच मिळाला नसता. रणजित निंबाळकरांनी इथून बंडखोरी केली असती तर अजित पवारांनी ती दाबली असती. थोडक्यात रामराजेंसाठी सोप्पा गेम महायुतीचाच होता. पण करामत झाली पाहिजे आणि वातावरण रंगलं पाहिजे. रामराजे जैसे ते थांबले आणि आपली सगळी फौज तुतारीकडे पाठवून दिली. साहजिकच महायुतीकडे स्पेस झाली आणि रणजित निंबाळकरांनी उडी मारली. पर्यायानं रणजित निंबाळकरांना रामराजेंची भूमिका कधी नव्हे ती पथ्यावर पडली. या दोन नेत्यांचं एकमेकांसोबत जरा जुळलं असतं तर रामराजेंच्या भूमिकेसाठी रणजित निंबाळकरांनी धन्यवाद म्हणायला फोन केला असता. असो तर फलटण बिनकामाची फाईटमध्ये आली. ग्राउंड रणजित निंबाळकरांना सोपं वाटत असलं तरी एक गोष्ट परत मान्य करावी लागते, ती म्हणजे माणसं थोरल्याकडे जातात. रामराजे पक्के मुरलेले राजकारणी आहेत, त्यामुळं त्यांचा डाव फसला असं म्हणून चालत नाही. एकेकाळी पवारांवर तोंडसुख घेणाऱ्या रणजित निंबाळकरांनी आपला उमेदवार घड्याळावर उतरवलेला आहे. हे किती पचनी पडतंय त्यावर पण बरीच गणितं ठरतील. रामराजेंनी जिल्हा बँकेच्या खुट्ट्या कशा रोवल्या आहेत हे पण समजणं अवघड ठरेल. असो, तर शेवटचा मतदारसंघ उरतो तो माणखटाव. जयकुमार गोरेंचं यश म्हणजे राज्यात त्यांचं दोन मुख्यमंत्र्यांसोबत खूप चांगलं जमलं. कॉंग्रेसमध्ये असताना ते पृथ्वीराज चव्हाणांचे खास होते आणि आज ते फडणवीसांचे खास आहेत. जलयुक्त शिवारचा जन्म देखील इथेच झाला. पुरेशी मसल आणि मनी पॉवर बाळगून असल्यानं जयकुमार गोरे निसटता डाव नेहमी खिशात मारतात. पण यंदाचं वेगळेपण म्हणजे सगळ्यांनी मिळून एक उमेदवार दिलाय. पहिलं गोरेंना बाजूला काढा, मग आपापलं बघू असं म्हणत गट तट एकत्र झालेत. दोन तालुक्यांचं गणित देखील इथं महत्त्वाचं ठरताना दिसतंय. पण उमेदवार चुकलाय का? तर नाही. सगळ्यांनी मिळून एकच उमेदवार देणं हीच मोठी लढाई होती जी पार पडलेली आहे. आता बाकीचे गट तट तुतारीच्या प्रभाकर घारगेंसाठी किती जीवाचं रान करतात त्यावर कळेल. पण इथली निवडणूक फायटात आहे, एकतर्फी नाही, हे सत्य. जाता जाता पैज लावायची असली तर फक्त सातारा वन साइड झुकतंय, कोरेगाव झुकवलं जातं. पाटणची मतं कोण कसा खातो यावर खेळ ठरणार. वाईत चकवा बसू पण शकतोय. फलटण माणखटावमध्ये पवारांनी नेकटून एक ठेवलंय जे तोडणं सहजासहजी शक्य होणार नाही. आणि कराडच्या दोन्ही मतदारसंघात फिल्डिंग जोरात आहे, पण वळणाचं पाणी वळणाला जाणार म्हणतात. जे दरवेळी होतं तेच इथं होणार असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यात नेमकं काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.